नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटातील नेत्यांकडून महायुतीविरोधात वक्तव्य करण्याची मालिका सुरू झाली आहे. काही दिवसांपूर्वी शिंदे गटाचे नेते गजानन कीर्तिकर यांनी त्यांचा मुलगा अमोल कीर्तिकर निवडणुकीत विजयी होईल असं म्हटलं होतं. आता आणखी एका नेत्याने शिंदे गटाला अडचणीत आणणारे वक्तव्य केले आहे. शिंदे गटाचे नेते आनंदराव अडसूळ हे अमरावती लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळाली नसल्याने नाराज होते. दरम्यान आता मतदान पार पडल्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी लोकसभा निवडणुकीबाबत भाष्य केलं आहे. दरम्यान आनंदराव अडसूळ म्हणाले की राज्यात स्पर्धा आहे, हे पहिल्यांदा स्वीकारावं लागेल. मी कोणत्याही मी कोणत्याही पक्षाला बांधील असलो तरी मी मी चुकीचं बोलल म्हणून खरं ठरणार नाही आणि खरं बोललो म्हणून खरं ठरणार नाही. राज्यात संघर्ष आहे, फार काही जास्त सांगता येणार नाही. पण एक आहे की महाविकास आघाडीने बऱ्यापैकी आघाडी घेतली आहे, हे मान्य करावे लागेल. गजानन कीर्तिकर यांच्या दाव्याशी मी सहमत आहे. एकूण राज्यातील आणि देशातील वातावरण पाहिले तर महाविकास आघाडीचं वातावरण आहे, हे आपल्याला स्वीकारावंच लागेल. विरोधकांनी बऱ्यापैकी एकजूट निर्माण केली आहे. एकमेकांच्या हातात हात घालून चांगलं काम करत आहेत. विरोधकांच्या एकजुटीचा महायुतीला नक्कीच फटका बसेल. दरम्यान आनंदराव अडसूळ यांनी महायुतीविरोधात वक्तव्य केल्यानंतर प्रवीण दरेकर आक्रमक झाले आहेत. त्यांनी आनंदराव अडसूळ यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. महायुतीत राहून आपल्या विरोधात बोलले असल्याचे दरेकर यांनी म्हटले आहे. शिवसेना पक्ष भाजपसोबत आहे. उमेदवारीवेळी आपण नवनीत राणांना समर्थन दिले. आता निवडणुका झाल्यावर अशा प्रकारचे बोलणे आपल्या आपल्या राजकीय संस्कृतीला शोभणारे नाही. हे विकृत प्रकारचे वक्तव्य आहे, असं प्रवीण दरेकर यावेळी म्हणाले आहेत. दरम्यान आनंदराव अडसूळ यांनी गजानन कीर्तिकर यांच्या वक्तव्याचे समर्थन केले आहे. शिशिर शिंदे कोण आहेत? गजाभाऊंनी शिवसेनेसाठी आयुष्य खर्च केलं, लोकांना मोठी मदत केली आहे. शिशिर शिंदे कुठून आला? मनसेतून इकडे आला. मुलाचे काम करू शकलो नाही याची खंत वाटणे गुन्हा आहे का, असा सवालही अडसूळ यांनी यावेळी केला आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.